विट्यामध्ये प्रथमच मानदुखी कंबरदुखी पाठदुखी गुडगेदुखी खांदेदुखी फ्रोझन शोल्डर कोपरदुखी टेनिस व्यायाम पेशंट चे आजार चेहऱ्याचे चे लिगामेंट दुखापत नसांचे आजार नस दपणे मेंदू व हृदयावर शस्त्रक्रिया नंतरचे व्यायाम लहान मुलांचे अपंगत्व इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये अल्ट्रासाऊंड थेरपी टेन्स आय एफ टी ट्रेशन लेझर इन्फ्रारे ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज आम्ही पारेगावचे ग्रामस्थ सगळे मी त्या गावचा माझे सरपंच आणि अलीकडं जरा पेडियामध्ये पोलीस स्टेशनला कुणीतरी चुकीच्या तक्रारी करते आणि या गावात कुठला तरी समाज कुणावर तरी अन्याय करतोय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जाते पोलीस स्टेशनला सुद्धा सम्रमात टाकते मग त्यांनी यायचं चौकशी करायचं नको ते चर्चा होत्या आणि ही चर्चा थांबावी तशी वस्तुस्थिती गावामध्ये नाही आणि जो समाज अन्याय करतो किंवा ज्या समाजावर अन्याय होतोय असं सम तुमच्याकडे निवेदन आहे तर मी ज्या अन्याय होते म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावाचं पंधरावीस वर्ष नेतृत्व केलं त्यामुळे त्या गावात असं कोणी समाज वाद निर्माण करणारं कोणी नाही काही चार टाळकी गाव तिथं पान होता असतो त्या पद्धतीनं जर जात असलं तर तिकडं पोलीस स्टेशननं किंवा तुम्ही मीडियाच्या मंडळीने थोडं दुर्लक्ष करून गावाला सहकार्य करावं आणि गाव बदनामीपासून वाचवावं एवढी मी विनंती करू पारे हे गाव तालुक्याच्या तालुक्यात विकासावर अग्रेसर असणारं गाव आहे तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गावाची मानमर्यादा फार मोठी आहे कोणतर राजकीय फायदा घ्यायसाठी आमच्या गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाज समाजात वाद लाव वाद, वाद निर्माण करून स्वतःचा काय फायदा होतोय का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे पण तसा काही त्यांचा फायदा होणार नाही आणि तुम्ही तो प्रयत्न करू नका आणि आमच्यात जो किरकोळ दोघा मित्रमित्रांचा थोडा वाद झाला होता तो वाद आम्ही गावलेवला मिटवलेला आहे आणि कुणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि आम्ही अशा गोष्टीला आमचं गाव भीक घालणार नाही त्याच्यात त्याबद्दल आम्ही आज पोलिटिशन विटा पोलिटिशनला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या गावाची बदनामी करू नका ही आमची तुम्हाला एक विनंती आहे आणि ही विनंती तुमच्या लक्षात घ्या आणि संबंधितांना इथून पुढे आमच्या गावावर गावात येताना तुम्ही असा काही उद्योग करू नका ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे आमच्या गावात कसलाही प्रकार झालेला नाही किंवा ड्रग्ज उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही इथून पुढं कुणी कधी होणार नाही ह्याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतोच नेहमी ने इथून पुढं बी घेणार आहे आणि जो काही प्रकार परवा घडला त्या प्रकारात जे पोलीस स्टेशनपर्यंत जी, जी लोकं आली त्यावेळी गावातली फारशी लोकं नव्हती चार दोन लोकच ती आली त्यानंतर आम्ही गावात मिटिंग घेऊन सगळं आज दोन्ही तिन्ही पार्टीची सर्व पक्षीची माणसं एकत्र येऊन आम्ही आज इथं निवेदन देतोय तर आमच्या गावाचं फक्त बदनाम आमचं गाव होणे गावात कसलाही प्रकार नाही आणि वैयक्तिक बांधणाचं रूप ह्या राजकीय देऊन ह्याचा एक वेगळा मेसेज तालुकाभर किंवा राज्यभर जातो आहे पारं हे एक आदर्श गाव आहे आणि गावाचं नाव बदनाम होऊन ना एवढेच आमच्या सगळ्यांचे गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा आहे बाहेर नेत्यांनी गावात जो बिट्यात पोलीस स्टेशनला येऊन जो निंदनीय प्रकार केला त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व गावाच्या इतर निषेध व्यक्त केलेला आहे सकाळी त्याचबरोबर परवा इथं जे आले पोलीस स्टेशनला त्यांच्याबरोबर जी लोकं होती ते गावात एक दोनच होती जी गावात प्रत्येकात विघ्न संतोष मंडळी असतील गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल ला। ला अशा प्रकारच्या मंडळीने एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी ते जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपला गाव भविष्यात कधी जमणार नाही त्याचबरोबर आत्ता आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या गावातली जे अशा प्रवृत्ती आहेत जे गावात वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करते आम्ही वाऱ्यामध्ये सलग वीस पंचवीस आम्ही पाहतोय अठरा पगड जाती आम्ही बरोबर घेऊन सर्व समाजाचे लोक एकत्र राहून आम्ही गाव गुन्हा नांदत आहे असं नांदत असताना बाहेरच्या शक्तीवर जरी जर काही त्रास देत असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि भविष्यातसुद्धा भविष्यातसुद्धा आमच्या गावाच्या बाबतीत असा कोणी निंदनीय प्रकार करू नये तुम्हाला यायचं असेल मोठं विकास काम करून घ्या आम्ही तुमचं स्वागत करू पण गावात आग लावायचं प्रयत्न येणार असाल तर आम्ही तुम्हाला गावबंदी केल्याशिवाय राहणार नाही